नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करून आज फार न वेळ घालवता उद्या नीट परीक्षा 2025चे 4 मे रोजी होणाऱ्या 2 वाजता परीक्षेसाठी एक महत्त्वाचा जो काही सल्ला आहे, जो पाठीमागच्या 3-4 वर्षाच्या वेगवेगळ्या परीक्षेमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी क्वेश्चन पेपर फर्स्ट अटेम्प्टमध्ये नीट क्रॅक केलेल्या दोन विद्यार्थ्यांची तुमच्यासमोर मुलाखत मी सादर करणार आहे. पहिला मुद्दा, मी जास्त वेळ न घालवता त्यांचेच आपल्याला दोन शब्द आपल्या एक्झामसाठी उपयोगासाठी येणार आहेत, ते संदेश सांगण्यासाठी माझ्यासोबत एक 2024मध्ये 635 मार्क्स मिळवून फर्स्ट अटेम्प्टमध्ये गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज अमरावतीमध्ये जिला ॲडमिशन मिळालेले ती सृष्टी माझ्यासोबत आहे. ती आपल्याला मेंटल प्रेशर आणि क्वेश्चन्स कसे टॅकल करावे, त्याचबरोबर मानसिक संतुलन या पुढील परीक्षेच्या वेळेपर्यंत असणाऱ्या मानसिक संतुलनावरती ती बोलणार आहे दोन शब्दामध्ये, 2 मिनिटामध्ये. आणि दुसरा जो आपला विद्यार्थी आहे तो सुयश म्हणून आहे, तो सुद्धा आपल्याला 2021मध्ये गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज चंद्रपूर या ठिकाणी त्याचं ॲडमिशन फर्स्ट अटेम्प्टमध्ये झालेलं आहे. त्यावेळेस फिजिक्सचा पेपर खूप टफ साईडनं होता आणि कोविडची सिच्युएशन पण खराब असतानासुद्धा त्यांनी पहिल्याच प्रयत्नामध्ये आपल्याला नीट क्रॅक केलेलं आहे. तो आपल्याला एक्झामच्या 3 तासामध्ये टाईम मॅनेजमेंट कशा पद्धतीने करायला पाहिजे या संदर्भात बोलणार आहे. फार न वेळ घालवता मी पहिल्यांदा सृष्टीला हा माईक देतो आणि हँडओव्हर करतो आणि तिला मेंटल प्रेशर या सब्जेक्टवरती तुम्हाला पहिल्यांदा स्वतःचं इंट्रोडक्शन देईल आणि त्यानंतर तिचे स्कोअर किती आणि कॉलेज कुठं आहे ते इंट्रोडक्शन देईल आणि त्यानंतर तुम्हाला त्याचे जे काही विषय आहे तो दोन शब्दात प्रभावीपणे मांडण्याचा प्रयत्न करेल.
मी सृष्टी अडकर. मला 2024मध्ये 635 गुण आले आणि मी GMC अमरावतीमध्ये आहे. तर मी मेंटल प्रेशरबद्दल तुम्हाला सांगू इच्छिते. आत्ताचा पिरियड असा आहे की म्हणजे आत्तापर्यंत तुमचं सगळ्यांचं रिव्हिजन वगैरे सगळं झालं असेल, तर मी फक्त तुम्हाला एवढंच सांगते, जे पण तुम्ही केलं आहे कॉन्फिडंट राहा. जे पण आहे आत्ता तुम्हाला काही नवीन शिकायचं नाही आहे, पण तुम्ही जे जे केलं आहे ते वापस वापस रिवाईज करत जा. जे पण तुम्ही PYQ वगैरे सोडवले असतील त्यातून तुम्हाला हॉट टॉपिक्स तर भेटले असतील की ह्यावर वापस वापस क्वेश्चन येत आहेत, बस तेवढं करा. डायव्हर्जंट कॉन्व्हर्जंट इव्होल्युशन जे आहे त्यावर पण खूप सारे क्वेश्चन्स येतात. मला हे माहीत असताना माझा हा क्वेश्चन चुकला. म्हणजे आपण नवीन नवीन गोष्टींच्या मागे इतकं जातो की जे आपल्याला माहिती आहे की हे येणार आहे ते कधी कधी दुर्लक्ष होऊन जातं. तर ह्या टॉपिक्सवर लक्ष द्या सगळ्यांनी. आणि तुम्ही हे नका विचार करत बसू की भाई उद्या पेपर आहे, काय होईन, पास होईन का नाही, 600+ मिळतील का नाही, इतकं टफ कॉम्पिटिशन आहे, सगळं तुमच्याच डोक्यावर आहे. काहीसुद्धा विचार नका करू. स्वतःची सीट आहे, ते तुम्हाला मिळवायची आहे, हे फक्त लक्षात ठेवा. ते तुमची रिझर्वडच करून ठेवा. असं नका विचार करू की 100 लोक आहेत, एक सीट आहे, कसं होणार. बिलकुल विचार नका करू असा. सगळ्यांनी तुमच्याकडे खूप एक्सपेक्टेशन ठेवली आहे. असलं फालतू प्रेशर आणि हे ह्याच्या मागे तुम्ही टाईम वेस्ट नका करू. अभ्यासाकडे पूर्ण फोकस करा आणि यार येतं तुम्हाला. असं म्हणजे मी तुम्हाला सांगते की माझ्यासोबत पण असं मी पेपर दिला आहे ना, असा एक पण क्वेश्चन नाही की जे तुमच्या आधी डोक्याखालून गेला नाही. तुमचे जे पण इन्स्टिट्यूट आहेत, टीचर्स आहेत, पूर्ण भरोसा ठेवा. प्रत्येक क्वेश्चन जो पण येईल उद्याच्या एक्झाममध्ये सगळ्या तुमच्या डोळ्याच्या खालून गेलेला असणार. बस तुम्हाला आत्ता रिवाईज करायचं आहे, कॉन्फिडंट राहायचं आहे. असं तुम्ही एम नकाच ठेवू की भाई 600+ पडलं पाहिजे. बस तुम्ही डोक्यात हे घेऊन चाला की जे क्वेश्चन तुमच्यासमोर येईल तो तुम्हाला 100% अटेम्प्ट करायचा, तो तुम्हाला करेक्टच सोडवायचा आहे. हे डोक्यात ठेवून चाला आणि पडून जातात यार मार्क्स. इतकं हार्ड नाही आहे नीट क्रॅक करणं. स्वतःवर विश्वास ठेवा आणि आत्ता प्रेशर तर बिलकुल नका घेऊ. चिल करा, टाईमवर झोपा, नीट उठा सकाळी. जमलं तर इनऑर्गॅनिक वाचू शकता, जे सारखं सारखं विसरतं. तुम्ही एरर बुक बनवली असेल तर ते वाचा, जे तुमचे वापस वापस चुका होत आहेत. माझे पण असे खूप चुका, मला सगळ्यांनी सांगितलेलं की ह्या ह्या चुका होत्या, स्टील मी ते चुका केल्यात. तुम्ही प्लीज असं नका करू, नीट क्वेश्चन वाचा. मला पण खूप जणांनी सांगितलेलं नीट क्वेश्चन वाचा, स्टील माझ्याकडून एक क्वेश्चन चुकीचा झाला जस्ट because me question नीट नव्हता वाचला. वर्क काढायला सांगितलेलं आणि एकदम शेवटच्या लाईनमध्ये लिहिलं वर्क ॲट BC, म्हणजे फक्त BCवाला वर्क काढायला सांगितलेलं. मी पूर्ण ट्रँगलचा म्हणजे रेक्टँगलचा एरिया काढला आणि ते चुकून गेलं. एकदम एंडपर्यंत वाचा क्वेश्चन, जे जे इम्पॉर्टंट आहेत त्या सगळ्यांना अंडरलाईन वगैरे करा आणि तेवढंच. आणि बबलिंग करताना नीट करा, क्वेश्चन जो सोडला आहे प्रत्येक क्वेश्चन नीट अटेम्प्ट करा, कॉन्शियस राहून करा, तेवढंच बोलेन मी.
धन्यवाद सृष्टी, खूप छान जे काही मानसिक तणाव आणि प्रत्येक क्वेश्चन कसा टॅकल करावा या संदर्भात खूप छान पद्धतीने सांगितले आणि तू यशस्वी झालेच, त्यामुळे तुझा सल्ला आपल्या सर्व विद्यार्थ्यांना उपयोगी येऊ शकेल. दुसरा आपल्याला एक छोटासा विषय घेऊन येतो, तो म्हणजे एक्झाम्समधील 3 तासाचं टाईम मॅनेजमेंट कसं करायचं या संदर्भात सुयश आपल्याला सांगेल. तो आपल्याला सध्या त्याचं इंट्रोडक्शन देईल आणि त्यानंतर तो विषय तुमच्यासमोर विशद करण्याचा प्रयत्न करेल.
नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, माझं नाव सुयश राजकुमार अडकर. मी सध्या गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज चंद्रपूर येथे फायनल इयरचा विद्यार्थी आहे आणि मी 2021ची नीट दिली होती. फर्स्ट अटेम्पमध्ये मला गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज भेटलं. तर माझ्याकडून ज्या चुका झाल्या त्या मी तुम्हाला सांगेल. माझा मेन प्रॉब्लेम झाला की टाईम मॅनेजमेंटमध्ये मला फिजिक्स शेवटला ठेवलं होतं मी. ॲक्च्युली कधी पण हा एक मुद्दा आहे की तुम्ही बायो पहिलं सोडवा, हे तर बेसिक सगळ्यांचा गोल्डन रूल असेल की जनरली सगळेच बायो पहिले सोडवतील, नंतर केमिस्ट्री आणि नंतर मग फिजिक्स. फिजिक्ससाठी कधी कधी आमच्या वेळेस पेपर अवघड आला होता, त्यामुळे मला टाईम थोडासा कमी पडला. प्लस तुम्हाला सवय अशी असणार की 23, 24 आणि बहुतेक 22 पण तुम्हाला 3 तास 20 मिनिट पेपर होता. ह्या वर्षी तुम्हाला मित्रांनो फक्त 3 तासाचा पेपर आहे, 20 मिनिट एक्स्ट्रा नाही आहेत, तुम्हाला ऑप्शनल क्वेश्चन नाही आहेत. ह्यावेळेस 100% खूप साऱ्या मुलांना टाईम मॅनेजमेंटचा प्रॉब्लेम येणार आहे. हे 3 तास मित्रांनो फक्त आपल्या जीवनातले सगळ्यात महत्त्वाचे 3 तास आहेत. एक्झामिनर नको आहे आपल्याला, मित्र नको आहे, मैत्रीण नको आहे, बेंचमेट नको आहे, ना पेरेंट्स नको आहेत, ना कोणी नको आहे. 3 तास आपल्याला सगळं पेपरमधलं सोडवून आपल्या शिदोरीत मार्क्स पाडून घ्यायचे आहेत, बस एवढं सेम असलं पाहिजे, बाकी काहीही नको आहे आपल्याला. ते 3 तासामध्ये कोण 3 वेळा आपल्याला डिस्टर्ब करण्यासाठी एक्झामिनर येतात, एकदा सही घेऊन जातात, एकदा ते थंब इम्प्रेशन घेतात, एकदा कॅमेरा येतो, सगळं व्हिडिओ शूटिंग काढून जातं एक्झाम हॉलचं. काहीही लक्ष द्यायचं नाही, आपापला पेपर सोडवत बसायचं गप, इकडं बघायचं नाही तिकडं बघायचं नाही. ते 3 तास तुमच्या जीवनातले सगळ्यात महत्त्वाचे 3 तास असणार आहेत. तुम्ही ज्या पद्धतीनं वर्षभर पेपर सोडवत आलात, काही जण पहिलं फिजिक्स सोडत असणार किंवा काही जण पहिलं बायो, तुमच्या हिशोबाने चाला. आत्ता नवीन प्रयोग करायचा टाईम नाही आहे आपल्याला. जसं आपण 2 वर्ष 3 वर्ष अभ्यास केला आहे तसं सेम आपल्याला पेपरमध्ये करायचं आहे, एवढंच लक्षात घ्या. आणि नंतर जे पण तुम्ही 2 वर्ष मित्रांनो अभ्यास केला आहे त्याचा जो आता आपल्याला रिझल्ट भेटणार आहे तो उद्या दुपारी 2 ते 5मध्ये आपल्याला दाखवायचा आहे, आपल्याला सिद्ध करायचं आहे आपली हुशारी. त्यामुळे तुम्ही बिलकुल खचून जाऊ नका. कोणी काहीही म्हणेल, आपल्याला आपले 3 तास महत्त्वाचे आहेत बाबा. मित्र येऊन डिप्रेस करेल, अरे तू हे वाचलं का, अरे तू ते वाचलं का, तुम्ही सगळं वाचलं. तुम्ही एक पण प्रश्न असा नीटमध्ये माझ्याकडून लिहून घ्या, उद्या एक पण प्रश्न असा येणार नाही की जो तुम्ही वाचला नाही आहे. सगळा नीटचा पेपर NCERT बेस्डच येतो, एक प्रश्न पण बाहेरचा येऊ शकत नाही. तुम्ही सगळं वाचलेलं आहे, फक्त थोडंफार ट्विस्टेड पेपर असू शकतो. त्यामुळे टेन्शन घेऊ नका, टाईम मॅनेजमेंटवरती लक्ष द्या. तुम्ही जसं वर्षभर अभ्यास करत आला तसं करा. आणि बाकी तर एवढंच म्हणेल, बाकी सगळ्या गोष्टी जसं की सकाळी उठून प्रत्येक बारीक ते बारीक लक्ष घ्या. सकाळी उठून वॉशरूमला जा, वॉशरूमचा टाईम वेस्ट घालू नका या 3 तासामध्ये. पेपरच्या आधी वॉशरूमला जाऊन या. जास्त कार्बोहायड्रेट रिच जेवण करू नका, सुस्ती येते, दुपारच्या टायमाला झोप येते. प्रोटीन रिच डाएट खाऊन जावा, पाणी प्या आणि जास्त प्रयत्न करा की आपले 3 तासातले कुठंच वेळ जाणार नाही आहे. 3 तास झाल्यानंतर पूर्ण आयुष्य आपलंच पडलेलं आहे मित्रांनो. त्यामुळं मी एवढंच म्हणेल की best of luck for the exam. पेरेंट्सनी पण आत्ता जे पण सगळे सोबत असेल विद्यार्थ्यांच्या, त्यांनी पण त्यांना मेंटल प्रेशर देऊ नका, काही नवीन गोष्टी ट्राय करायचं नाही आहे, ते जसं करतायत तसं करू द्या. आणि झोप मात्र प्रॉपर घ्या. रात्रभर रिवाईज करतो, हे करतो, ते करतो, काही नाही टेन्शन, तुम्हाला सगळं पेपरमध्ये आठवणारच आहे. त्यामुळे एवढं टेन्शन घ्यायची गरज नाही की मी आठवेल का बाबा, पेपरमध्ये लिहिता येईल का, पेपरमध्ये सगळं बरोबर आठवतंय.
तुम्हाला काही टेन्शन घेऊ नका. आणि पेपर तुम्ही जेवढं वाचले तेवढ्यातलाच येणार आहे. आणि एक लक्षात घ्या, नीट ही एक्झाम सिलेक्शनची बिलकुल नाही आहे, नीट एक्झाम एलिमिनेशनची आहे. 25-25 लाख लोक एक्झाम देतात आणि हजारोंवरती MBBSचे सीट्स आहेत. त्यामुळे तुम्हाला एलिमिनेशन करणार आहे, तुमचं सिलेक्शनची एक्झाम नाही आहे. त्यामुळे तुम्ही कॉम्पिटिशनमध्ये आता लक्षात घ्या पूर्ण भारतभरात. त्यामुळं जे पण करायचं आहे ते आपल्याला 3 तासात आपापलं आपल्या मार्क, आपल्या अकाउंटमध्ये मार्क कसे वाढून येतील बाबा याच्याकडे लक्ष द्या. बाकीचं कोण कोण हे करायला, कोण कुठलं सॉल्व्ह करायला, एक्झामिनर काय करायला, ह्याच्याकडे बिलकुल लक्ष द्यायचं नाही आहे. ओके, ऑल the best. मस्त रिव्हिजन करा, झोप छान घ्या. Thank you so much.
जेव्हा जेव्हा टेन्शनचे साम्राज्य पसरलेलं असतं, जेव्हा जेव्हा टेन्शनचं साम्राज्य पसरलेलं असतं, तेव्हा तेव्हा मानसिक संतुलन ही यशाच्या मार्गाची सुरुवात असते. मित्रांनो, आपल्याला आता जे मानसिक संतुलनच्या संदर्भामध्ये आपल्या दोन्ही विद्यार्थ्यांनी आपल्याला जे सांगितलेलं आहे ते यशस्वी परीक्षेमध्ये 3 तासामध्ये कसं उतरवायचं आहे, मानसिक संतुलन कशा पद्धतीनं टॅकल करायचं आहे, प्रत्येक प्रश्नाकडे कसं कॉन्सन्ट्रेट करायचं आहे, युद्धाच्या तयारीसाठी सर्वजण सज्ज राहा. तुमच्या पाठीशी तुमच्या गुरुजनांचं, आईवडिलांनी केलेला गेल्या 17 ते 18 वर्षापासूनचं सर्व सत्कर्म, त्याचबरोबर तुम्ही 2 वर्षाचा परिश्रम आणि ज्या गुरुजनांनी तुम्हाला शिकवलेलं आहे ते गेल्या कितीतरी वर्षापासूनचा एकत्रित परिणाम म्हणून तुमचा यशाचा जो परिपाठ पुढे येणार आहे त्याच्यासाठी आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना उद्याच्या परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा देऊन आमच्या टीम करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून आपण मोठं मोठं यश संपादन करावं असंच ईश्वरचरणी प्रार्थना करून आजचा हा जो उद्याच्या परीक्षेचा शुभेच्छाचा जो कार्यक्रम आहे तो आज संपूया. धन्यवाद. नमस्कार, धन्यवाद.